माझ्या मुलीचं नाव Unjal.
Tukaram Dasi.
Open heart surgery, हार्टला म्हणजे दोन दोन होल आहेत असं सांगितलं होतं. मग आम्ही कसं बसं 3 वर्ष आम्ही काढला. मग नंतर ना इथं प्रायव्हेटमध्ये 2 ठिकाणी 3 ठिकाणी दाखवलं होतं. मग ते डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावंच लागेल आणि इथं खर्च पण भरपूर आहे म्हणून सांगितले. ते असं मित्र सांगितलं होते आम्हाला, प्रणितीताई शिंदेना भेटा आणि मुलीला घेऊन जावा स्वतः म्हणलं. मग आम्ही शेवटी ताईंना भेटलो. ताईंनी लगेच त्यांच्या PAंना बोलून मग दुसऱ्या दिवशी लगेच ते हेलिकॉप्टरची व्यवस्था केली. ताईंनी तिकडे रिलायन्स हॉस्पिटलला आम्हाला पाठवले. सगळ्यात त्यांच्या मतीनं खूप काही सगळं ऑपरेशन वगैरे राहण्याची व्यवस्था सगळं व्यवस्थित झालं होतं.
आज त्या ताईमुळे आमची मुलगी जिवंत आहे.
ताईने आम्हाला खरंच खूप मदत केलं होतं. इथं आम्हाला तेवढा खर्च, आमचं आर्थिक परिस्थिती पण नव्हतं. आता ऑपरेशन होऊन 2 वर्ष झाले.
ताई खूप उपकार केली माझ्यावर, माझं बाळ वाचवलं, तेवढंच ताईचं खूप उपकार आहे.
7 मेला काँग्रेसच्या हातासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईला खासदार बनवा.